असं म्हणतात की पाणी आठवणी जपून ठेवतं. असं म्हणतात की पाणी आठवणी जपून ठेवतं. कधी काळी त्या खळाळणाऱ्या ओढ्याकाठी आपण घालवले ते क्षण, नाना विषयावर आपण मारलेल्या गप्पा, अगदी गावातल्या त्या अल्लड प्रेमी युगुलांपासून ते एलॉनच्या स्पेसएक्सच्या मिशन्सपर्यंत मिश्किलपणे एकमेकांना विचारलेले प्रश्न आणि तेवढ्याच खट्याळपणे दिलेली उत्तरे आणि अगदी निरागसपणे एकमेकांना दिलेली अतूट वचने. त्याच आठवणी ओढ्यासोबत पुढे वाहत वाहत नदीला जाऊन मिळाल्या असतील आणि नदी पुढे जाऊन समुद्राला. नंतरच्या असह्य उन्हाळ्यात त्याच आठवणी बाष्पीभूत होऊन हळुवारपणे तरंगत आकाशाला भिडल्या असतील आणि पुढे मोसमी वाऱ्याच्या थंडाव्याने पुन्हा त्यांनी मूर्तरूप धारण केले असेल. त्याच वाहणाऱ्या वाऱ्यासोबत प्रवास करत करत हे गच्च भरलेले ढग आज माझ्या दाराशी येऊन रिते होत आहेत आणि मी मात्र अगदी तुडुंब भरून गेलो आहे. इथून पुढे त्यांना ना प्रवाहित होण्यास जागा आहे ना रिते होण्यास तू. या जलचक्राप्रमाणे हे आठवणींचंही चक्र फिरत राहील हळूहळू आणि इथेच निर्माण होईल एक विशालकाय जलाशय. मग मीही एखाद्या गोतेखोराप्रमाणे एकटाच या अथांग सरोवरात शोधत राहीन तुझ्या आठवणींचा एक एक मोती. असं म्हणतात की पाणी आठवणी जपून ठेवतो.